shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सनातन धर्माच्या लोकांसाठी चैत्र महिन्यातील प्रत्येक दिवसाचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की चैत्र महिन्यामध्ये जे लोक खऱ्या मनाने पूजा करतात त्यांना त्यांच्या अनेक समस्यांपासून मुक्तता मिळते. चैत्र महिन्यात येणारा पौर्णिमा हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो, ज्या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि चंद्रदेव यांची पूजा केली जाते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती देखील साजरी केली जाते. या दिवशी बजरंगबलीची पूजा केली जाते. यावर्षी चैत्र पौर्णिमेचा सण 12 एप्रिल 2025 रोजी शनिवारी साजरा केला जाणार आहे. काही लोक या दिवशी फक्त देवी देवतांची पूजा करतात, तर काही लोक उपवास देखील करतात. चैत्र पौर्णिमेला चंद्राला अर्घ्य अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चैत्र पौर्णिमेला पूर्ण भक्तीने भगवान विष्णू, देवी लक्ष्मीची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि शांती मिळते असे मानले जाते. महिन्याला येणारी प्रत्येक पौर्णिमा ही विशेष महत्त्वाची असते, कारण या दिवशी चंद्र हा त्याच्या 16 कलांनी परिपूर्ण झालेला असतो. त्याचबरोबर पौर्णिमा हा दिवस देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असतो. त्यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये या दिवशी काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. पण मराठी नवीन वर्षात आलेली ही पहिलीच पौर्णिमा, जिला आपण चैत्र पौर्णिमा म्हणतो, या दिवशी हनुमान जन्मोत्सव देखील साजरा केला जातो. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. त्यामुळे देवी लक्ष्मीसह आपल्याला भगवान हनुमानांची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानाचा हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय घरात केल्याने तुमच्या घरातील दारिद्र्य, दुःख, गरिबी संपूर्णपणे नष्ट होईल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती पूर्ण होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आंब्याच्या झाडाचे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील तितकेच आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानाचे अनेक उपाय सुचवलेले आहेत. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. भाग्य उजळवण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी देखील आंब्याच्या पानाचा उपाय प्रभावी ठरतो. आंब्याच्या पानाचा उपाय करून व्यक्ती कर्ज आणि इतर संकटातून मुक्त होऊ शकतो. प्रत्येक शुभ कार्यामध्ये जे कलश स्थापना केली जाते त्या कलशामध्ये देखील आंब्याची पानं वापरली जातात आणि पूजाविधीमध्ये फक्त आंब्याच्या पानांनीच पाणी अर्पण केले जाते. तसेच कलश तयार करण्यासाठी नारळाभोवती आंब्याची पानं ठेवणे खूप शुभ मानले जाते. आंब्याचा पानाचा उपयोग यज्ञवेदी बनवण्यासाठी देखील केला जातो.
तसंच मंडप सजवण्यासाठी देखील आंब्याच्या पानाचा वापर होतो. यामुळे सर्व देवी देवता प्रसन्न होतात. त्याचबरोबर पवनपुत्र हनुमानांना आंबा हा खूप आवडतो असं म्हणतात. त्यामुळे जिथे जिथे आंबा आणि आंब्याची पानं पूजेत वापरली जातात तिथे हनुमानजीची विशेष कृपा राहते आणि नकारात्मकता कमी होते. माणसाचे जीवन आंब्याच्या पानाशी निगडीत आहे असे म्हणतात. पूजेमध्ये आंब्याच्या पानाचा वापर केल्यास व्यक्तीला ग्रहदोषापासून मुक्ती मिळते. आणि म्हणूनच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानाचे हे विशेष उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत. पण हे उपाय करण्याआधी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं. उठल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. उद्याच्या दिवशी न चुकता आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं गंगाजल टाकून या पाण्याने आंघोळ करावी. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. उद्याच्या दिवशी बघा, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीचा कुळाचार देखील केला जातो. जर चैत्र नवरात्री दरम्यान तुम्ही कुलदेवीची ओटी भरलेली नसेल तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कुलदेवीची ओटी घरच्या घरी भरू शकता. तसंच तुम्ही कुलदेवीच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती कुंकुमार्चन देखील करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला धूपदीप ओवाळून सर्व देवी देवतांची आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जो आहे तो तुम्ही सकाळीच केला तर उत्तम आहे किंवा तुम्ही 12च्या आत हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे तर आज मी या व्हिडिओमध्ये 3 ते 4 उपाय शेअर करणार आहे. यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. जर तुमच्या घरावर कोणी नकारात्मक शक्तीचा प्रयोग केला असेल तर घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते. या समस्येमध्ये घरामध्ये आपण कितीही देवदेव करा किंवा कितीही सेवा उपाय करा याची आपल्याला फळ मिळत नाही. घरामध्ये आर्थिक समस्या वाढतात, ती नकारात्मक शक्ती दूर होत नाही. म्हणूनच हा जो उपाय आहे हनुमान जयंतीच्या दिवशी करायचा आहे. आता यामुळे काय होईल की जर घरामध्ये कर्जबाजारीपणा झालेला असेल, आर्थिक समस्या असतील किंवा घरातील व्यक्ती वारंवार आजारी पडत असतील, घरातील लहान मुलं सतत किरकिर करत असतील तर ह्या ज्या समस्या आहेत त्या दूर होतील आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे तर 11 आंब्याची पानं आणायची आहेत. 11च पानं आणायची. 11 पानं आणल्यानंतर तुम्हाला ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. कुठेही ही पानं तुटलेली वगैरे नसावीत. त्यानंतर तुम्हाला या आंब्याच्या पानाचं तोरण तयार करायचं आहे आणि हे तोरण तयार केल्यानंतर ना थोडंसं कुंकू घ्यायचं आणि या कुंकवाने आपल्याला जय श्रीराम असं लिहायचं आहे. तुम्ही म्हणजे आपल्याकडे माचीसची काडी असते त्या काडीने सुद्धा लिहू शकता किंवा तुम्ही तुमच्या बोटाचा वापर करून जय श्रीराम प्रत्येक पानावरती लिहायचं आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी हा उपाय केल्याने घरामध्ये कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती येणार नाही. आणि सांगितल्याप्रमाणे आंब्याच्या पानामध्ये हनुमानजींचा वास असतो. आंब्याचं पान किंवा आंब्याचं झाड जे आहे ते हनुमानांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे हे तोरण तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे.
चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते, ती घरामध्ये अखंड स्थिर निवास करते आणि आपल्या आयुष्यातील आर्थिक समस्या देखील हळूहळू दूर व्हायला लागतात. आता हे आंब्याचं तोरण आपण लावल्यानंतर त्यावरती आपण जय श्रीराम असं लिहिलेलं आहे, त्यामुळे त्या तोरणाची आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायच्या, अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. या उपायामुळे नकारात्मक शक्ती दूर होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. आता त्या पुढच्या उपायामध्ये जर तुम्ही बऱ्याच दिवसापासून आर्थिक समस्यांनी त्रस्त असाल, म्हणजे तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, म्हणावा तसा पैसा तुमच्या घरामध्ये येत नसेल, तर या उपायाने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि घरामध्ये सुख शांती नांदते. तर या उपायासाठी आपल्याला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि त्यांना काय करायचं आहे की धाग्यामध्ये म्हणजे पांढऱ्या धाग्यामध्ये बांधायचं आहे, सोबतच बांधायचं, याचं तोरण नाही तयार करायचं, ते ती 11 पानं तुम्हाला दोऱ्याने गुंडाळून घ्यायची आहेत. त्यानंतर तुम्हाला थोडासा मध घ्यायचा आहे आणि मधामध्ये ही आंब्याची पानं जी आहेत ती बुडवायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ही आंब्याची पानं घेऊन जवळच असलेल्या हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे ही पानं तुम्हाला हनुमानांच्या चरणाजवळ अर्पण करायची. अर्पण करत असताना देठाचा भाग हा हनुमानांकडे असावा. अशा पद्धतीने तुम्हाला हनुमानांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. यामुळे काय होतं की तुमच्या पैशाशी संबंधित ज्याही समस्या आहेत त्या दूर होतात आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. आता त्यानंतर बघा, घरामध्ये भांडण, अशांतता, आर्थिक संकट असल्यास तुमच्या घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही आणि अशा घरामध्ये देवी लक्ष्मी स्थिर राहत नाही. मग आता तुमच्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी जी ही नकारात्मकता आपल्यासोबत आपल्या घरामध्ये येते ती नष्ट व्हावी यासाठी आता चैत्र पौर्णिमा ही योगायोगाने शनिवारी आलेली आहे आणि त्याचबरोबर या दिवशी हनुमान जयंती देखील आहे. म्हणूनच आपल्या घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, भांडण, कटकटी ह्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर आपल्याला काय करायचं आहे की 2 आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि त्यानंतर थोडंसं तुम्हाला गंगाजल घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर गोमूत्र घेतलं तरीही चालेल. त्यानंतर बघा, ही जी आंब्याची पानं आहेत ती तुम्हाला त्या गंगाजलमध्ये किंवा गोमूत्रामध्ये बुडवायची आहेत आणि आंब्याच्या पानांनी तुम्हाला हे गंगाजल किंवा गोमूत्र जे आहे ते तुम्हाला संपूर्ण घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये असलेल्या कितीही नकारात्मक शक्ती असतील किंवा वाईट शक्ती असतील त्या दूर होतील आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला जीवनामध्ये कायम कोणत्या ना कोणत्या अडचणीचा सामना करावा लागतो. यासह प्रत्येक कामामध्ये जर अडथळा येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला त्या कार्यामध्ये यश मिळावं यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे आंब्याच्या झाडामध्ये किंवा आंब्याच्या पानामध्ये हनुमानांचा वास असतो. हनुमानांना ते झाड अतिशय प्रिय आहे, म्हणूनच तुम्हाला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी साखर मिक्स करायची आणि हा कलश घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या आंब्याच्या झाडाजवळ जायचं आहे. त्यानंतर आंब्याच्या झाडाच्या मुळांना हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. आंब्याच्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला सांगायची आहे. या उपायाने यशाचा मार्ग खुला होईल. तुमच्या कार्यामध्ये जेही अडथळे किंवा अडचणी येत होत्या त्या दूर होतील आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती मिळायला लागेल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर त्यानंतर जर तुम्हाला शत्रुपीडा असेल किंवा तुम्हाला इतर रोगाचा त्रास होत असेल, जसं की तुम्ही कोणतंही काम करता पण तुमचे जे शत्रू आहेत ते काही ना काहीतरी विघ्न किंवा संकट तुमच्या मार्गामध्ये आणत असतील किंवा तुमच्या मागे खूप आजारपणं लागलेली असतील किंवा घरातील इतर व्यक्तींना आजारपणाचा सामना करावा लागत असेल, रोगाचा त्रास होत असेल, तर तुम्हाला या शनिवारी आलेल्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या ह्या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळवण्यासाठी एक प्रभावी उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि या आंब्याच्या पानाला तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि घरामध्ये जर चंदन असेल तर त्या चंदनाने त्यावरती जय श्रीराम लिहायचं आहे. अशी तुम्हाला 5 पानं घ्यायची आहेत आणि पाचही पानावरती जय श्रीराम लिहायचं आणि ही पानं जी आहे ती जवळच असलेल्या हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांना तुम्हाला ती पानं अर्पण करायची आहेत. या उपायाने हनुमानांची कृपा लाभत जीवनातील सर्व संकट दूर होतात. तसंच देवी लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावरती राहते आणि घरामधील पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.